मराठी बाणा, करारी नजर आणि दरारा असणाऱ्या राज ठाकरे यांच्या राजकीय जीवनात आजवर अनेक मोठे चढउतार आले. मात्र त्या प्रत्येक प्रसंगात त्यांच्या सोबत खंबीरपणे उभं राहणाऱ्या, प्रसंगी ढाल बनणाऱ्या शर्मिला ठाकरे या पूर्णपणे नॉन पॉलिटिकल साध्या घरात वाढल्या. माहेरून कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसतानाही महाराष्ट्रातल्या मोठ्या राजकीय कुटुंबाची सून होणाऱ्या शर्मिला यांनी आजवर राज ठाकरे यांना वैयक्तिक आणि राजकीय जीवनातही खंबीरपणे साथ दिली आहे. आदित्य असं काही करेल असं वाटत नाही असं म्हणत कधी काकू म्हणून आदित्य ठाकरेंची बाजू मीडिया समोर उचलून धरणं असो किंवा उद्धव ठाकरेंच्या हातातून पक्षचिन्ह गेल्यावर एक सर्कल पूर्ण झालंय असं जाहीर वक्तव्य करणं असो, राज ठाकरेंच्या सावलीत राहूनही शर्मिला ठाकरेंचा स्वतंत्र बाणा दिसला. शिवसेनेतील ज्या दिग्गज नेत्यांना ज्या माणसामुळे बाहेर पडायला लागलं होतं त्याच माणसाच्या हातून पक्ष सुटला असं जाहीर वक्तव्य शर्मिला ठाकरे यांनी व्यासपीठावरून केलं होतं. इतक्या स्पष्टपणे उद्धव ठाकरेंना सुनावणाऱ्या शर्मिला ठाकरे यांच्या एकूणच प्रवासाबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. राज ठाकरे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं मोठं नाव. राज यांचं वक्तृत्व, राज यांची व्यंगचित्रकला, त्यांचं कलेविषयी असलेलं प्रेम, त्यांचा दरारा, आदर, त्यांचं नेतृत्व हे सगळंच आपल्याला परिचित आहे. करारी नजर आणि मराठी बाणा असणाऱ्या राज ठाकरे यांची बायको असणं आणि त्यांचा संसार नेटानं करणं हीच मोठी मुळात तारेवरची कसरत आहे आणि याचीच पावती खुद्द राज ठाकरेंनी एका मुलाखतीत दिली आहे. राज ठाकरे म्हणतात, शर्मिला मला सांभाळते यातच सगळं काही आलं. शर्मिला ठाकरे यांना माहेरची तशी कुठलीही राजकारणाची पार्श्वभूमी नाहीये. मराठीतील ज्येष्ठ दिग्दर्शक मोहन वाघ यांच्या त्या कन्या आहेत. घरात लोकांचा राबता आणि कलेचा वारसा ही माहेरची पुंजी घेऊन त्यांनी ठाकरेंच्या घरचा उंबरठा ओलांडला. राज ठाकरे आणि शर्मिला ठाकरे यांची नेमकी भेट कधी आणि कशी झाली ते शर्मिला यांनी एका मुलाखतीत सांगितलंय. शर्मिला त्यावेळी रुपारेल कॉलेजमधून पास झाल्या होत्या आणि त्यावेळी त्या नोकरी करत होत्या. एका रविवारी मित्रमैत्रिणी भेटतात तसे आम्ही भेटायला गेलो होतो. त्यावेळी राज ठाकरे हे त्यांच्या मित्रांसोबत रुपारेलमध्येच होते. शिरीष पारकर यांनी राज ठाकरे आणि शर्मिलांची ओळख करून दिली. शिरीष हे राज आणि शर्मिला यांचे कॉमन फ्रेंड होते. तेव्हापासून राज माझ्या मागे होता असं शर्मिला सांगतात. आता राज कितीही सांगेल की तसं काही नव्हतंच, पण तोच माझ्या मागे लागला होता हे खरंय असं त्या पुढे स्पष्ट करतात.
प्रेमाने भरलेल्या त्या दिवसात ती दोघं तासन तास लँडलाईनवरून गप्पा मारायचे. बाळासाहेब ठाकरे आणि मोहन वाघांचे घनिष्ठ संबंध असल्यानं राज आणि शर्मिला यांच्या लग्नात कुठलाही अडथळा आला नाही. जरी राज ठाकरे शर्मिला यांच्यापेक्षा 2 वर्षांनी लहान असले तरीही. राज ठाकरे 22 वर्षाचे असतानाच शर्मिला यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं आणि त्या महाराष्ट्रातलं मोठं प्रतिष्ठित राजकारणी कुटुंब असणाऱ्या ठाकरे घराण्याच्या सूनबाई झाल्या. आधीच्या कृष्णकुंजचं असो किंवा आताच्या शिवतीर्थाचं स्वयंपाकघर सांभाळून शर्मिला ठाकरे या राज ठाकरे यांच्या पाठीमागे राजकीय जीवनातल्या त्यांच्या प्रत्येक प्रसंगात ढालीसारख्या कायमच उभ्या राहिल्या. मग तो निर्णय शिवसेना सोडण्याचा असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन करण्याचा असेल. महाराष्ट्रात ज्यावेळी टोल नाक्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आंदोलन केलं होतं, त्यावेळी मुंबई पोलिसांनी राज ठाकरेंना अटक केली होती. त्या प्रसंगी आपल्या नवऱ्यासाठी शर्मिला ठाकरे चक्क रस्त्यावर उतरल्या आणि त्यांनी पोलीस स्टेशन बाहेरच धरणं आंदोलन केलं. अखेर त्यांचा आणि कार्यकर्त्यांचा दबाव बघता पोलिसांनी राज ठाकरेंची सुटका केली. एकूणच निवडणुकीच्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी त्या फिरतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांशी त्यांचा मनमोकळा संवाद होतो. त्यांच्या कुटुंबियांसोबत त्या सलोख्याचे संबंध ठेवतात. मनसेची जी महिला आघाडी आहे ती सांभाळण्याचं काम मुख्यत्वे करून शर्मिला बघतात. राज ठाकरेंचं श्वान प्रेम आपल्याला माहिती आहे. त्यांच्याकडे अनेक आंतरराष्ट्रीय ब्रीडचे श्वान आहेत. शर्मिला या सगळ्या श्वानांची प्रेमानं काळजी घेतात, त्यांचं सगळं करतात. याच श्वानांबद्दल एक किस्सा राज ठाकरेंनी एका मुलाखतीत सांगितला होता. त्यावेळी राज ठाकरेंची प्रेस कॉन्फरन्स होती आणि अचानक शर्मिला धावत धावत खोलीत आल्या. त्यावेळी त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर हात ठेवला होता. राज ठाकरेंनी विचारलं की काय झालं? काही न बोलताच त्या वॉश बेसिनकडे गेल्या. राज ठाकरेंनी खाली बघितलं असता तिथे रक्त पडलेलं दिसलं आणि ते त्यांच्या पाठीमागे गेले. त्यावेळी शर्मिला ठाकरेंवर त्यांच्याच घरातल्या एका श्वानानं हल्ला केला होता. चेहऱ्याची अवस्था भीषण झाली होती. नंतर त्यांच्यावर उपचार केले. 3-4 दिवसानंतर ज्यावेळी शर्मिला घरी आल्या त्यावेळी सगळ्यात आधी त्यांनी त्या श्वानाची भेट घेतली आणि मग त्या घरात गेल्या. स्वतःचं कुटुंब, 2 मुलं, आता सून, नातू असं घर सांभाळत खुद्द राज ठाकरेंच्या बरोबरीनं साथ देणाऱ्या शर्मिला ठाकरेंच्या घरात आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना परिवारात त्या सरमिसळून गेल्यात.
खरं तर माहेरची कुठलीही राजकारणाची पार्श्वभूमी नसताना रोखठोक आणि मनमोकळ्या बोलणाऱ्या शर्मिला ठाकरे या कायमच मीडियात लोकप्रिय आहेत आणि राजकारणातही त्यांचा तितकाच सक्रिय सहभाग आजवर दिसत आलाय. आता लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. लवकरच लोकसभा निवडणुकांची घोषणा होईल. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना इलेक्शन मोडवर गेली असून तो मूड ऑपरेट करण्याचं काम सध्या शर्मिला ठाकरे मोठ्या प्रमाणावर करताना दिसतायत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याची जबाबदारी देखील शर्मिला ठाकरे यांनी उचलली आहे. गेल्या 18 वर्षाच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या कार्यकाळात एक अपवाद वगळता एकदाही पक्षाला निवडणुकीत विजय मिळाला नाही. मात्र त्यामुळे या सगळ्याच पार्श्वभूमीवर येत्या लोकसभा निवडणुकांसाठी मनसैनिकांना बळ देण्याची जबाबदारी ही शर्मिला ठाकरे यांची असणार आहे असं बोललं जातंय. मनसेचा 9 मार्च रोजी वर्धापन दिन साजरा होतोय. यंदा तो नाशिकमध्ये साजरा होणार आहे. या सगळ्याची जबाबदारी देखील शर्मिला ठाकरे बघतायत. राज ठाकरेंची धर्मपत्नी म्हणून आपलं कर्तव्य निभावणाऱ्या शर्मिला ठाकरे या येणाऱ्या लोकसभेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं खातं उघडण्यास कारणीभूत ठरतील का हे आता बघावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. अजून कुठल्या राजकारण्यांच्या पत्नीबद्दल आपल्याला ऐकायला आवडेल तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.